नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, माती परीक्षण हे आपल्या सगळ्यात महत्त्वाचं आहे शेतीमध्ये आणि माती परीक्षणाच्या आधारे शिफारशीत केलेल्या खतमात्रांची जर आपण उपाययोजना केली तर जास्त खत टाकणं किंवा जमिनीमध्ये खत कमी पडणं आणि त्यानंतर मग त्याचा सगळा जो परिणाम आहे जमीन आणि पिकाच्या उत्पादनावर होत असतो. हे सगळं टाळण्यासाठी एकंदरीतच माती परीक्षण अतिशय महत्त्वाचं आहे. आणि याच अनुषंगानं आज आपण बोलणार आहोत कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ दोन येथील माती परीक्षण विभागाचे विषय विशेषज्ञ राहुल इंगोले सर. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, माती परीक्षणाचे फायदे शेतकरी बांधवांना थोडक्यात सांगा आपण.
मातींचे अनन्यसाधारण असे महत्त्व आपल्या शेती यामध्ये आहे. तर फायदे सांगायचे झालेच तर माती परीक्षणाचे खूप सारे फायदे आहेत सर. यामध्ये आपण एक मोजके जे ठराविक फायदे आपल्याला माती परीक्षणातून जाणवू शकतात हे फायदे मी आपल्याला आणि शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो.
हं.
आपल्या पिकांच्या वाढीमध्ये माध्यम म्हणून माती अत्यंत मोलाची भूमिका आहे. त्यातील अन्नद्रव्य आणि खनिज पिकांच्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वाची असतात. त्यासाठी मातीचा नमुना प्रयोगशाळेतून तपासून घेणे गरजेचे असते. तर ही माहिती आपल्याला माती परीक्षणाचे समजते. माती परीक्षणाचा प्रमुख एक पहिला मुख्य फायदा म्हणजे माती परीक्षणामुळे आपल्या जमिनीतील अन्नद्रव्याचे प्रमाण समजते.
हं.
त्यानंतर सर दुसरा महत्त्वाचा फायदा आहे तो पिकांचे योग्य आपल्याला नियोजन करता येते. जेव्हा आपल्याला आपल्या जमिनीत कुठल्या प्रकारचे अन्नद्रव्य हे कळते तर मग आपण तशाच प्रकारचे पिके आपल्या जमिनीत घेऊ शकतो.
हं, हं. घेऊ शकतो.
त्यानंतर सर एक तिसरा आपला महत्त्वाचा फायदा आहे, पिकांना आपण शिफारसीप्रमाणे अचूक खते देऊ शकतो.
हं.
त्यामुळे आपल्याला अचूक खतं देण्यामुळे आपल्याला जो एक्स्ट्रा आपला खतावरचा जो खर्च होत असतो त्यामुळे आपल्या खर्चातही कपात होते.
होते.
त्यानंतर सर संतुलित खत व्यवस्थापनामुळे पिकांची वाढ जोमदार होते. त्यानंतरचा फायदा आहे सर जमिनीची सुपीकता टिकवून राहण्यास मदत होते. जी आज आपली जमिनीचा आपण म्हणत आहोत की ऱ्हास होत चालली आहे, आपली जमीन नासुपीक होत चालली आहे, तर आपण सुपीक नियोजित खतमात्रा दिल्यामुळे आपल्या जमिनीचं सुपीकता पण वाढते.
हं.
हे आहेत माती परीक्षणाचे फायदे, ठळक फायदे आहेत.
नक् नक्कीच सर. आणि तुम्ही सांगितलं की शेतामध्ये माती हा घटक खूप महत्त्वाचा आहे आणि दिवसेंदिवस वरेमाप रासायनिक खतांचा वापर असेल, रासायनिक फवारण्यांचा वापर असेल, त्यांचं प्रमाण कुठेतरी बिघडलं आणि या सगळ्यांचा परिणाम जमिनीवर आता दिसू लागलेला आहे.
हो हो
मानवी आरोग्य आणि पर्यावरणाचे देखील प्रश्न आहेतच. पण सर, माती परीक्षण साधारणतः कधी करता येतं आपणाला, म्हणजे कधी करावं शेतकरी बांधवांनी, कोणत्या सीझनमध्ये करता येतं?
बरोबर आहे सर, एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. सर माती परीक्षणामध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवण्यासारख्या आहे, जशा की माती नमुना साधारण पिकाची काढणी केल्यानंतर लगेच, परंतु नांगरणीपूर्वी घ्यावा.
हं. अच्छा.
माती परीक्षण पीक काढणीनंतर व नांगरणीपूर्वी यासाठी घ्यायचं आहे की आपण आपली जमीन नांगरणी जेव्हा करतो मातीला पलटी बसते आणि आपल्याला जो भाग माती परीक्षणासाठी घ्यायचा आहे हा आपली जी मुळांची खोली जिथपर्यंत जात आहेत ती भाग आपल्याला माती परीक्षणासाठी घ्यायचा असतो.
हं. बरोबर. हं, हं.
त्यामुळे आपण नांगरणीपूर्वी हा नमुना घेतो. त्यानंतर खतं दिलेले जर आपण जमीन असेल, आपण एक जसं कुठलंही पीक घेत आहे आणि आपण त्या कुठल्या पिकाला जर खत मात्रा दिलेली असेल तर त्या खत मात्रा ही साधारण आपण दोन ते तीन महिने आधी दिलेली असावी.
हं. अच्छा.
हां, तर आपण जर दोन ते तीन महिने च्या आधी नमुना घेत असू तर त्या नमुन्यामध्ये आपल्याला खताचे मात्रा आढळू शकते. त्यामुळे आपण तो नमुना दोन ते तीन महिन्यानंतर घ्यायला सांगतो.
हं, हं.
त्यामध्ये तिसरा एक मुद्दा येतो की शक्यतो उभ्या पिकात मातीचा नमुना घेऊ नये.
बरं.
जर आपल्याला गरज वाटलीच की उभ्या पिकातच नमुना घ्यायचा आहे तर दोन ओळींच्या मधोमध नमुना घ्यायचा आणि यामध्ये ओल्या जमिनीतही आपण नमुना घेत नाही.
बरं.
ओली जमीनही टाळायची आहे. हंगामाच्या सुरुवातीला किंवा त्याही आधी म्हणजे खरीप मार्च अखेर नमुना घेणे हे खूप योग्य राहील. आणखी सर एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण जो आता सुरुवातीला सांगितलं की माती नमुना घेण्यात घेताना जे पद्धत आपण वापरली तर त्या पद्धतीमध्ये काही गोष्टी लक्षात घ्यायच्या की नमुना आपण कुठला घ्यायचा हा तर सांगितला, पण कुठला घेऊ नये हा पण मुद्दा आहे जो की मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की नमुना जेव्हा आपल्याला घ्यायचा आहे, आपण जमीन तर ठरवली, आपली जमीन इथे आहे, इथे नमुना घ्यायचा, पण त्या जमिनीमध्ये आपण कुठला नमुना घेऊ नये हे पहिले मी म्हणजे शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण जे शेत निवडलं आहे, आपल्या शेतामध्ये विहीर असेल, बोरवेल असेल किंवा आपलं कॅनलचं पाणी वाहत असेल, त्याचा पाट असेल, तर अशा ठिकाणचा पंधरा ते वीस फुटापर्यंतचा आपल्याला नमुना घ्यायचा नाही आहे.
हो. हं, हं. हो. हं. बरोबर.
आपल्या शेतामध्ये आंब्याचं झाड असेल, लिंबाचं झाड असेल किंवा कुठलंही एक मोठं झाड असेल तर त्या झाडापासून पंधरा ते वीस फुटापर्यंतचा नमुना आपल्याला घ्यायचा नाही आहे.
हं. घ्यायचं. ओके.
आपण जर शेतात जनावरं वगैरे बांधत असू, त्यांचा गोठा वगैरे असेल किंवा शेणखत आपण साचवून ठेवत असू तर अशाही ठिकाणचा आपल्याला पंधरा ते वीस फुटापर्यंतचा नमुना आपल्याला घ्यायचा नाही आहे.
हं. हां. अच्छा.
हां, त्यानंतर आपण कुठार वगैरे जो आपलं उर्वरित काडी कचरा वगैरे जो पिकांचा राहते याचा कुठं ढीग मारत असू किंवा त्यांना जाळून वगैरे पेटवून वगैरे देत असू तर त्याही ठिकाणाहून आपल्याला पंधरा ते वीस फूट अंतर आपल्याला सोडायचं आहे.
हं, हं.
आपल्या शेताचे बांध असतील, धुरे असतील, याहीपासून आपण दहा ते पंधरा फूट अंतर आतमध्ये घेत असतो.
हं. नक्कीच सर. तर अशा प्रकारे शेतकरी बंधूंनो, आपण मातीचा नमुना घेऊन प्रयोगशाळेमध्ये पाठवणं खूप महत्त्वाचं आहे आणि माती परीक्षण करून आपणाला सांगण्यात येतं की आपल्या जमिनीमध्ये कुठले घटक आहेत आणि एकरी हेक्टरी किती प्रमाणात खत मात्रा आपण कुठल्या पिकासाठी द्यायची, त्याचं सविस्तर मार्गदर्शन देखील आपणाला या विभागामार्फत करण्यात येतं. पण सर, माती परीक्षणासाठी नमुना आणावा असं आपण बऱ्याच शेतकरी बांधवांना सांगतो. माती परीक्षण करून पेरणी करा, माती परीक्षणानंतरच खत मात्रा, खतांचं प्रमाण ठरवा. पण हा नेमका नमुना कसा घ्यायचा? जसं की आपण सांगितलं की ओला नको, पण त्याचा काही विशिष्ट आकार वगैरे त्याच्यामधून खोलीतून घ्यायचा असतो.
हो, बरोबर आहे सर. माती नमुना घेण्याची ठराविक पद्धत आहे सर. त्या पद्धतीने जर नमुना आपल्याकडे आला तर आपण तो नमुना योग्य प्रकारे शेतकऱ्यांना तपासून देऊ शकतो. आणि नमुना म्हणजे माती परीक्षणाचं हे संपूर्ण यश जे आहे सर हे आपल्याकडे येणाऱ्या नमुन्यावर असतं.
हं. बरं.
म्हणजे आपण तर लॅबमध्ये तपासून देऊच, पण आपल्याकडे शेतातून जो नमुना कशा पद्धतीने आला आहे किंवा शेताचा किती भाग त्यामध्ये कव्हर झाला आहे यावर माती परीक्षणाचे संपूर्ण यश ठरतात.
हं. हं, हं. अच्छा.
तर सर त्यामध्ये पद्धत जी आहे ही आपण एक झिगझॅग पद्धत ज्याला आपण म्हणतो की नागमोडी वळणाची जी पद्धत आहे ती पद्धत आपण यामध्ये फॉलो करतो.
हं.
तर या पद्धतीमध्ये आपण आपलं शेत आहे तर त्यामध्ये एक नाग ज्याप्रमाणे सरपटतो त्याप्रमाणे आपल्याला शेतात आपल्या चालायचं आहे.
हं.
पहिले तर आपल्याला जसं शेत आपण भाग जो निवडत आहे की आपली जमीन आहे, आपली जमीन जर समजा आपण सांगतो की एक हेक्टरपर्यंत आपल्याला एक नमुना करता येतो.
हं.
जर आपल्याकडे पाच एकर किंवा एक हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असेल तर अशा वेळेस आपल्याला त्या नमुन्याचे दोन म्हणजे त्या शेताचे दोन नमुने करावे लागेल.
अच्छा.
आणि त्यातही जर आपलं एक हेक्टर क्षेत्र व त्यात जमिनीचे दोन ते तीन प्रकार पडत असेल तर त्या प्रकारानुसारही आपल्याला नमुन्याची संख्या वाढवावी लागेल. जर आपल्या जमिनीत दोन प्रकार पडत असेल किंवा तीन प्रकार पडत असेल तर आपल्याला तीन नमुने मग तिथे करणं.
अच्छा.